शेतकऱ्यांच्या न्यायासाठी वंचित बहुजन आघाडीचा इशारा. पावसामुळे नुकसान, बोगस बियाणे, पीक विमा नाकारले, शेतकरी रस्त्यावर. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सावनेर आणि कळमेश्वर तालुक्यातील शेतकरी सततच्या संकटात आहेत. संत्रा, मोसंबी फळगळ, बोगस बियाणांचा पुरवठा, येलो मोझेक रोगाचा प्रादुर्भाव, पावसामुळे शेतीवर झालेले नुकसान, पीक विमा नाकारणे आणि वन्य प्राण्यांचे हल्ले यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. या ठिकाणी शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहेत, तरीही शासन गप्प आहे. या गंभीर परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीने मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना तातडीने न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. यावेळी उपस्थित सुशील ब्रह्मराक्षे, शहर अध्यक्ष सावनेर, नंदन मडके, तालुका अध्यक्ष सूरज गणेर, महासचिव मयूर फुलझाले, युवा आघाडी शांताराम ढोके, वरिष्ठ नेते गणेश्वर ढोके, वरिष्ठ नेते एकनाथ नारनवरे, सुषमाताई ताभाणे, महेश ताडवी, एकनाथ नरनावरे, सुषमाताई तभाणे, महेश मडावी, विनय मेश्राम, घण्या खन्या पाटील, नारनवरे, महाजन बागडे उपाध्यक्ष चंदन गोडबोले, महासचिव प्रणित वासनिक, एकनाथ मेश्राम व भुजंगराव नरनावरे. निवेदनात म्हटलंय की खरीप दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळाली नाही. खरीप दोन हजार पंचवीस मध्ये पावसामुळे, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांमुळे आणि बोगस बियाणांमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. तरीही ई पीक पाहणी अपूर्ण असल्याचं कारण देऊन अर्ज नाकारले गेले. शेतकऱ्यांच्या संकटातील हे संकट आता असह्य पातळीवर आहे. कर्जबाजारीपणा, पीक विमा न मिळणे, बोगस बियाणे, पावसामुळे नुकसान आणि वन्य प्राणी हल्ले या सगळ्यांमुळे शेतकरी रस्त्यावर उतरण्यास तयार आहेत. शेतकऱ्यांचा आक्रोश थांबवणार नाही. तातडीने नुकसान भरपाई, सरसकट कर्जमाफी व पीक विमा योजना पूर्ववत केली नाही तर वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, याची जबाबदारी फक्त शासनवर राहील, असा इशारा शहर अध्यक्ष सुशील ब्रह्मराक्षे व तालुका अध्यक्ष नंदन मडके यांनी दिला. CT India News साठी प्रतिनिधी सूर्यकांत खंडे, नागपूर जिल्हा.